ओ गण्या,
काय रे बाबा?
बे काय झालं बे? ऍक्सिडेंट बिक्सिडेंट झाला का काय तुला?
अरे काही नाही, ऍक्सिडेंट वगैरे नाही झाला यार.
मग काय झालं?
अरे काही नाही रे, काल काय झालं, ती माटे गँग आहे ना,
अबे ती माटे गँग का बे? किती खतरनाक गँग आहे बे, काय भांडणं करते त्याच्यासोबत.
त्या माटे गँग आली होती मला मारायले, आणि साले पाच सहा जण होते ते.
बाप.
पाच सहा जणांना बम मारलं मला पहिले, सगळेच अंगावर आले ते.
बाप.
साल मी पण दबंगगिरी दाखवली, डायलॉग मारून दिला.
मग काय म्हटलं तर?
चाले म्हटलं जून मध्ये येता का, दम असेल तर एक एक या ना, मग सांगतो म्हटलं तुम्हाला कसं असते तर.
मग
मग काय यार, सगळे जण एक एक आले आणि सगळेच मारून गेले मला.
बहीणचा.
मग पाहू शकते आता तू काय ते फालतूचे डायलॉग मारते बे. काय नाही मग आता जातो. काय कर- आपली बॉडी पाहून डायलॉग मारा माणसानं. बे तसंच पाहिजे रे झांकड झुल्या. जाय.
कितने तेजस्वी लोग हैं हमारे पास, कितने शानदार विचार रखते हैं.